जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील वन विभागातील वनरक्षक या पदासाठी सर्वात पहिला वनवृत्तामधील मेरिट लिस्ट आणि प्रतीक्षा यादी ही लागलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, ही यादी तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर मिळून जाईल. या व्हिडिओखाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला टेलिग्रामची लिंक मिळणार आहे. तिथे जाऊन तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करा आणि संपूर्ण यादी बघून घ्या. आता आपण बघणार आहोत की नेमका cutoff किती गेलेला आहे तुमच्या कास्टचा, संपूर्ण आपण समजून घेणार आहे. याचा फायदा तुम्हाला इतर वनवृत्तामध्ये होणार आहे विद्यार्थी मित्रांनो. अशाच प्रकारे तुमच्या इथे सुद्धा जवळपास cutoff लागणार आहे, मेरिट लागणार आहे, कारण की ग्राउंड हे आउट ऑफ खूप कमी विद्यार्थी मारत आहे. तर पहा, EWSचा जो cutoff बघूया आपण, स्क्रीनवर बघू शकता. एक पद होतं आणि 111वर cutoff गेलेला आहे. त्यानंतर बघा, अराखीव म्हणजेच ओपन माजी सैनिक दोन पदे होते, 114वर cutoff गेलेला आहे. त्यानंतर बघा पुढे EWS महिला तीन पदे होते आणि 144वर cutoff गेलेला आहे. त्यानंतर SBC महिलांसाठी एक पद होतं आणि 142वर cutoff गेलेला आहे. त्यानंतर बघा पुढील जे कास्ट आहे, ओपनसाठी अराखीव तीन जागा होत्या, 154वर cutoff गेलेला आहे. त्यानंतर जर बघायला गेलो आपण EWS सर्वसाधारण 158वर आणि SBC सर्वसाधारणमध्ये cutoff गेलेला आहे 148 आणि सर्वसाधारणमध्ये SBCमध्ये मेरिट मारणारी महिला आहे आणि दुसरा मेल कॅन्डिडेट आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर बघा, अराखीव ओपनमध्ये सर्वसाधारण मेरिट गेलेला आहे 162, ठीक आहे, आणि टॉपर आहे 168. ही संपूर्ण यादी विद्यार्थी मित्रांनो, वनरक्षक भरती प्रक्रिया सन 2023 अमरावती वनवृत्तातील वनरक्षक गट क संवर्गातील यादी आहे विद्यार्थी मित्रांनो, निवड यादी आणि प्रतीक्षा यादी. तर ही यादी तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर मिळून जाईल, संपूर्ण तुम्ही बघू शकता. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच, धन्यवाद.